छत्रपती शिवाजी महाराज हौसिंग सोसायटी, न्यू शिवाजीनगर गोंधळी वस्ती गणेश उत्सव मित्र मंडळ व rotary club of family planning association of India Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये sugar checkup, haemoglobin, HIV, BP testing तसेच सर्व रोग निदान यावर उपचार व गोळ्या औषध वाटप करण्यात आले. यावेळी या शिबिरामध्ये 112 जण चेकअप करून औषध गोळ्या देण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष धनश्री केळकर मॅडम, डॉक्टर सिद्धाराम चोरमले, लॅब टेक्निशियन व्यंकटेश कंची, सोशल वर्कर आकाश गायकवाड, कल्पना गडगडे, सुकेशनी सोनकांबळे उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष रुपेश शिंदे, उपाध्यक्ष अजय वाघमारे, आबा शिंदे, बबलू वाघमारे, प्रेम शिंदे, रितेश वाघमारे, अभिषेक ठाणके, दिलीप शिंदे, लक्ष्मण ठाणके, राहुल वाघमारे, संजय डुबरे, अंबादास भिसे, अजय इंगळे, लक्ष्मण शिंदे, बापू शिंदे, किरण शिंदे, सुनील शिंदे, दिनेश शिंदे, अमोल पवार, आकाश पवार, विलास भोसले, ज्ञानेश्वर शिंदे, नितेश वाघमारे, यश इंगळे यांनी काम पाहिले.